Welcome friends, activity number twenty-three, learning outcomes. Description, de- uh, describe things, pictures, events, et cetera in English using simple and short sentences. म्हणजे डिस्क्राईब थिंग्स म्हणजे वर्णन करा वस्तूंचं, वस्तूंचं वर्णन करता आलं पाहिजे, चित्रांचं वर्णन करता आलं पाहिजे, घटनांचं वर्णन करता आलं पाहिजे इंग्लिशमध्ये छोट्या छोट्या वाक्य वापरून. ठीक आहे. So here is the one activity. आता हे तुमच्या वर्कशीटमधली activity मी घेतलेली आहे, जशीच्या तशी सॉल्व केलेली. बघा आता this here is the picture, here we are we can see the pictures and this is here we can see its name, fruits. So look at the chart and answer the question. म्हणजे चार्ट बघा आणि उत्तरं द्या. Question number one, which fruits are there in this chart? कोणकोणती फळं आहेत या चार्टमध्ये? So write the names of the all this fruits. Jackfruits म्हणजे फणस, नंतर apple, mango you know and papaya, पपई. Second question, how many types of fruits are there in this charts? कोणकोणत्या प्रकारची फळं आहेत बरं या चार्टमध्ये? There are four types of fruits, one, two, three and four. And what is the color of this color of apples? ॲपलचा colour कसा आहे? It's red, बरोबर की नाही? म्हणजे अशा तऱ्हेने तुम्ही चार्ट बघून उत्तरं देता आली पाहिजे. ठीक आहे. Now let's see another question. Look at the chart and answer the questions. आता मी तुम्हाला एक चार्ट दाखवणार आहे, हा चार्ट तुमच्या वर्कशीटमधला, आणि याच्याबद्दल ते प्रश्न तुम्हाला लिहायचे. Question number first, which flowers are there in this chart? Which flowers are there? कोणकोणते फ्लॉवर दिसत तुम्हाला? You know, rose, lily and lotus, बरोबर. Question number second, how many flowers of each type are there? म्हणजे किती प्रकारचे फुलं आहेत? सो थ्री टाईप्स पाहिजे होते ॲक्च्युली, मी इथं लिहिलं गेलं six roses, four lilies and two lotuses, बरोबर. So how many flowers of each type म्हटले त्यांनी. How many flowers of each type म्हणजे प्रत्येक प्रकारचे किती फुलं आहेत. मग six roses, four lilies and two lotuses, बरोबर की नाही? आता अनेक वचन लिहिता आलं पाहिजे तुम्हाला, सिंग्युलर अँड प्लुरल. रोजचं रोजचं अनेक वचन काय येईल? रोजेस, एस लावायचं फक्त पुढं. लिलीचं लिलीचं अनेक वचन लिलीज, शेवटी वाय असेल ना तर आपण तो वाय काढून I S लावतो, ठीक आहे, लिलीज. आणि लोटस यसला या याला आपण ई एस लावायचा म्हणजे तो अनेक वचन होईल, ठीक आहे. म्हणजे काही शब्दांना आपण एस लावून अनेक बनवू अनेक वचन बनवू शकतो, काही शब्दांना वाय काढून ई एस लावून आणि काही शब्दांना फक्त ई एस जोडून आपण त्याचे अनेक वचन तयार करू शकतो, ठीक आहे. Next, which is your favourite flower? कोणतं आहे तुमचं आवडतं फूल?
The answer is, हा थ्री एक्स्ट्रा झाला, Lotus is my favourite flower. फक्त विच आहे ना, विच, विचच्या जागी तुम्ही लोटस टाका. तुम्हाला जे आवडतं फुल त्याचं नाव लिहा. रोज आवडत असेल तर रोज लिहा, समज ना. मग मला समजा मला लोटस आवडतं म्हणजे कमळ, तर लोटस is, आता युअरच्या जागी फक्त माय करा. Lotus is my favourite flower म्हणजे लोटस आहे माझे आवडते फूल. ठीक आहे, अशा तऱ्हेने तुम्ही उत्तरं लिहू शकता. नंतर Write the related words for given pictures. आता ना संबंधित शब्द लिहायचे तुम्हाला. आता ही पपई आणि पपईचे चित्र बघून तुम्हाला काय काय आठवतं तुम तर तुम्ही लिहू शकता. See, here is the answer. तुमच्या वर्कशीटमध्ये ग्रीन ऑलरेडी दिलं आहे. आता हिरवं हिरवं दिसतंय ना, म्हणून ग्रीन लिहिलं त्यांनी. आपल्याला बिया दिसत आहेत, मग मी सीड्स लिहिलं. नंतर हे काय पपई फ्रूट आहे की नाही, म्हणून मला संबंधित शब्द फ्रूट वाटला, मग फ्रूट लिहिला. किंवा पपईचं टेस्ट पण लिहू शकता तुम्ही, स्वीट. नुसतं हे चारच शब्द नाही, अनेक शब्द तुम्हाला रिलेटेड वर्ड्स लिहिता येतील, बरोबर की नाही? आता हा आतमधला कलर कसा दिसतोय, थोडा ऑरेंज टाईप दिसतोय, मग तुम्ही ऑरेंज लिहू शकता, बरोबर की नाही? स्वीट लिहू शकतात, त्याचा शेप पण लिहू शकतात. शेप कसा आहे, राऊंड, राऊंड लिहू शकता तुम्ही, समजलं की नाही? म्हणजे त्याचा आकार, त्याची टेस्ट, ते दिसतो कसा, त्याचा शेप, अशावरून तुम्ही त्याचे रिलेटेड वर्ड्स लिहू शकता. Next, now second, write the related words for the given picture. This is the picture of house. मग हाऊस लिहा, त्याचं रूफ लिहा. आणि तुम्हाला हाऊस बघून काय वाटतं? निवारा, बरोबर की नाही? अन्न, वस्त्र, निवारा माणसाच्या प्राथमिक गरजा आहेत की नाही? मग त्याच्यापैकी हे आपलं काय निवाराचं स्थान आहे ना, म्हणून शेल्टर लिहिलं आहे मी. शेल्टर म्हणजे निवारा. आणि डोअर म्हणजे त्याचे पार्ट्स पण लिहू शकता तुम्ही, विंडो, डोअर. त्याचा वापर कशासाठी करतो आपण? निवाऱ्यासाठी, बरोबर की नाही? त्याचा आकारही लिहू शकतात तुम्ही. हा ट्रँगल दिसतोय का तुम्हाला, तर ट्रँग्युलर शेप पण लिहू शकता तुम्ही, ट्रँगल, समजलं की नाही? रिलेटेड वर्ड. त्याच्या बाजूला गार्डन दिसतंय तर गार्डनही लिहू शकता, समजलं की नाही? कंपाऊंडच्या आजूबाजूला, आपलं हाऊसच्या बाजूला कंपाऊंड असेल, कंपाऊंड लिहा. Next, Describe the following pictures in your words. म्हणजे वर्णन करा खालील चित्र इन तुमच्या शब्दात. आता हा शब्द हे दिलंय तुम्हाला आणि त्यांनी पहिलं वाक्य तुम्हाला ऑलरेडी लिहून दिलेलं आहे, ठीक आहे. तर कसं लिहायचं? Hi, I am a telephone. हे वाक्य तुम्हाला वर्कशीटमध्येच दिलेलं आहे, म्हणजे वर्क टेलिफोन स्वतःबद्दल माहिती सांगतोय, बरोबर की नाही? मग त्याप्रमाणेच आपल्याला लिहावं लागेल. आता टेलिफोन बोलतोय असं, ठीक आहे. हाय, मी टेलिफोन आहे. I am black in colour. आता कसं लिहायचं? त्याचा कलर कसा आहे, त्याचा शेप कसा आहे, बरोबर की नाही? त्याचे पार्ट्स काय काय दिसत आहेत ते लिहू शकता तुम्ही. त्याचं मटेरियल कोणतं वापरलेलं आहे, कशाने बनलेलं आहे तो लिहू शकता तुम्ही. त्याचा वापर काय आहे, बरोबर की नाही? अशा तऱ्हेने त्या शब्दाचं तुम्ही वर्णन करू, त्या चित्राचं तुम्ही you can describe the things. Okay. Hi, I am telephone. त्याचं नाव लिहिलं मी. I am black in colour, त्याचा कलर लिहिला.
मी काळ्या रंगाचा आहे. I am rectangular in shape. मी आयताकृती दिसतोय. I have number buttons to dial. म्हणजे माझ्या मला आहेत नंबर बटन्स डायल करण्यासाठी. I am made of plastic. मी प्लास्टिकने बनलेलो आहे. I connect you to the distant people. आणि माझा वापर काय आहे? मी तुम्हाला जोडतो दूरच्या व्यक्तींशी, बरोबर की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही पिक्चर डिस्क्राईब करू शकतात. Next picture is birthday cake. पहिलं वाक्य तुम्हाला ऑलरेडी त्यांनी दिलं आहे, Hello, I am a birthday cake. Hello, me birthday cake आहे, बरोबर. मग आता जसं मी तुम्हाला सांगितलं की नाही, त्याचा कलर लिहू शकतात तुम्ही, त्याचा शेप लिहू शकतात, त्याचं त्याच्यात काय काय दिसतं तुम्हाला, त्याचे पार्ट्स लिहू शकतात, त्याची टेस्ट लिहू शकता तुम्ही, तो कशाने बनलेला आहे ते लिहू शकता, त्याचा वापर तुम्ही लिहू शकता. अशा तऱ्हेने वर्णन करायचं, ठीक आहे. So hello, I am a birthday cake. I am a colourful I am colourful. मी रंगीबिरंगी आहे. I am cylindrical in shape. त्याचा वापर कसा जातो? सिलेंडरसारखा आहे ना, सिलेंड्रिकल शेप असतो केकचा असा. आणि I have candles on my head. माझ्या डोक्यावरती कॅन्डल्स आहेत. I am sweet in taste. मी चवीने गोड आहे. I am made of egg. मी अंड्याने बनलेलो आहे. You can cut me and celebrate your birthday. म्हणजे वा वापर लिहिला आहे मी शेवटी की मला तुम्ही कट करू शकतात आणि तुमचा बर्थडे सेलिब्रेट करू शकतात, आहे की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही चित्रवर्णन करू शकतात. चित्रवर्णनचा ऑलरेडी व्हिडिओ आहे मागच्या, मी कुठंतरी मी आय बटनला दिलं नाही तर वाटल्यास इथं, की कसं how to describe things, त्याचा पण एक व्हिडिओ तो तो पण तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला क्लिअर आयडिया येईल. ठीक आहे. आपली मागची ऑलरेडी झाली वाटतं ती activity एक. Now match the pairs and write the pairs in given space. आता हे मॅच करायचे आहेत तुम्हाला, म्हणजे हे विरुद्धार्थी शब्द, अँटोनिम्स. हां, मग काय येईल? हॉट कोल्ड, हॉट कोल्ड म्हणजे गरम थंड. स्मॉल बिग, छोटे मोठे, लहान मोठा. अप डाऊन, वर खाली. इन आउट, आत बाहेर. गुड अँड बॅड, चांगला आणि वाईट. ठीक आहे. नंतर use above words to describe given things. आता हे जे शब्द आपण बघितले आता विरुद्धार्थी शब्द, so use that words in this spaces. Okay, blank space. आता टी, चहाला, आता हे शब्द दिले तुम्ही, हॉट कोल्ड म्हणजे थंड गरम, स्मॉल बिग छोटा मोठा, अप डाऊन वर खाली, इन आउट आत बाहेर, गुड बॅड चांगलं वाईट. आता हे टीला कोणता शब्द तुम्ही लिहू शकतात? हॉट टी, चहा गरम असतो की नाही. बॉल, बॉल तुम्ही लिहू शकतात, स्मॉल बॉल किंवा बॉल, बिग बॉल असंही लिहू शकतात. नंतर आईस्क्रीम कशी असते? कोल्ड असते आईस्क्रीम, थंड ice cream. Tree, big tree किंवा small tree. Apple, good apple, bad apple किंवा काही लिहू शकतात, स्मॉल ॲपल, बिग ॲपल. आणि cake, small cake, big cake, good cake, bad cake लिहू शकतात. आपण अप डाऊन नाही लिहू शकत ना, आता अप केक डाऊन केक असं नाही लिहू शकत, हॉट केक कोल्ड केक असं पण नाही लिहू शकत आपण. ठीक आहे, म्हणजे जिथं साजेसं आहे ना त्या शब्दाला तसं तुम्ही ते लिहू शकता. ठीक आहे, जसं मॅच होईल तसंच.
Now make a word chain. शब्द साखळी बनवायची, रिलेटेड शब्द. आता बघा, ट्री, बर्ड्स, म्हणजे ट्रीला बघून तुम्हाला कोणता शब्द आठवतो? पक्षी. पक्षीला बघून उडतो, उडतोला बघून आकाशात, आकाशात काय दिसते? नदी. नदी कशी असते? गोल्डन. आता गोल्डन कशामुळे दिले काय माहिती. आता गोल्डनच्या पुढे तुम्ही वाढवत न्यायची. गोल्डन म्हणजे गोल्डन काय असते? अं, ही अशी सोनेरी चेन असते. मग रिंग, रिंग कशात असते? फिंगरमध्ये. फिंगर, फिंगर कशाला असतो? हँड. हँडवरून hand writing, hand writing notebook, नोटबुकवरून school bag, school bag school, स्कूलवरून play ground आठवलं, प्ले ग्राउंडवरून स्पोर्ट्स आठवतं, स्पोर्ट्सवरून एक्सरसाइज होते. अशा तऱ्हेने तुम्ही शब्द साखळी वाढवत नेऊ शकता. ठीक आहे. आणि अनेक असंच नाही की ब-, भरपूर येईल. गोल्डनपासून तुम्ही वेगवेगळे लिहू शकता. गोल्डन.